गण गण गणात भूते. जय gajanan, गुरु gajanan, जय gajanan माऊली भक्तांनो. बाळा, आम्ही तुलाच सांगतोय. तुला वाटतं हे अशक्य आहे, पण देवाला सर्व काही शक्य आहे. पण देवाला सर्व काही शक्य आहे. पावला पावलावर जरी संकट असलं तरी बाळा, जोपर्यंत तू आमचा हात धरला आहे तोपर्यंत घाबरायचं कारण नाही. भिवू नकोस, माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, खूप गोष्टी मनात ठेवून तू सगळं काही सहन करत आहेस, पण माझ्यावर विश्वास ठेव, सगळं तुझ्या मनासारखं होईल. तू तुझ्या कामांमध्ये प्रयत्न न करता आमच्याजवळ हात जोडत असशील तर हे चुकीचं आहे, कारण आम्ही त्याचीच मदत करतो जो स्वतःची मदत करतो. तुम्ही एकट्यात खूप वेळा रडला आहात, पण आता मी तुम्हाला मोठा आशीर्वाद देण्याच्या तयारीत आहे. जो अनन्य भावाने आमचे चिंतन करतो त्याच्या अवघ्या संसाराची चिंता आम्ही वाहतो. आयुष्यात जिथे कोणताच मतलब नाही त्या दरबार म्हणजे माऊली आईचा दरबार, जिथे कोणी श्रेष्ठ कोणी दुष्ट अशी निवड नाही, कारण आईसाठी सगळे लेकरं सारखेच. जो भोगेल तो स्वतःच्या कर्माने भोगेल, म्हणून कर्म चांगले ठेवा. इतकं साधं गणित आपल्या माऊली आईचं आहे. स्वतःच्या कर्मासाठी देवाला धारेवर धरू नका, तेवढी आपली कुवत नाही. आयुष्यात कितीही संकट आली तरी घाबरू नका, स्वतःलाच माऊलींशी जोडा. बाळा, आम्ही तुला आजवर इथवर सुरक्षित आणलं आहे आणि पुढेही नेणार आहे. माऊली सांगता, जी व्यक्ती माझ्या शक्तीवर विश्वास ठेवते त्याच्यावर मी कधीही वाईट वेळ येऊ देत नाही. तुम्ही जे पाहत आहात त्यापेक्षा मोठे काहीतरी तुमच्यासाठी येत आहे. सहमत असाल तर जय gajanan Shri gajanan type करा. जो आजचा माझा हा संदेश शेवटपर्यंत पाहिल त्याला आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. जो सेवेकरी चांगले कर्म करत असतो त्याचे तर पाय खेचले जातात, त्याचीच निंदा केली जाते, परंतु निंदा अपमान सहन करून माझी सेवा करत असतो तोच खरा माऊली सेवेकरी असतो आणि त्याच्या पाठीशी मी कायम असतो. बाळा, जिंदगी आसान नहीं है, उसे आसान करना पड़ता है. थोडा धीर धरून आणि थोडं सहन करून.
मी आहेच तुझ्या पाठीशी. तुम्ही तयार असाल तर होय टाईप करा. आयुष्यात खूप संकट येऊनही तुम्ही खंबीर असाल तेव्हा समजून जायचं की आम्ही तुम्हाला सांभाळून घेतलंय. विचारांवर लक्ष ठेवा, ते शब्द होतात. शब्दांवर लक्ष ठेवा, ते कृतीत उतरतात. कृतींवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. आणि सबबीवर लक्ष ठेवा, त्या चरित्र घडवतात. आणि चरित्रावर लक्ष ठेवा, ते आपलं भविष्य घडवतात. बाळा, तू चांगले कर्म करत राहा. तुझी जबाबदारी घ्यायला आम्ही तयार आहोत. ज्या व्यक्तींनी तुम्हाला दुखावले आहे त्यासाठी आता त्यांना त्यांच्या चुकांसाठी खेद वाटतो. बाळा, जास्त विचार करत रडत बसू नकोस. सगळं छान होणार. तुझ्या आयुष्यात सुख स्वतःच्या पावलांनी चालत येणार. फक्त दिवसातून 2 मिनिटे वेळ काढून माझं नाम घे. बघ, तुझ्याही आयुष्यात चमत्कार होणार. तुम्ही आमचे भक्त असला तरी स्वकर्माने प्राप्त झालेले प्रारब्ध तुम्हाला भोगावेच लागणार. आम्ही फार फार तर त्या भोगाला मागे पुढे करू शकतो, पण परिस्थितीचे वश करून कळत न कळत घडणाऱ्या पापाचे परिवर्तन विपरीत प्रारब्धाला होऊ नये यासाठी आमचे नामस्मरण करा. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेव. योग्य वेळ आली की एवढं भेटेल की मागायला काहीच उरणार नाही. तुझे यश तुझ्या नशिबात लिहिलेलं आहे. स्वतःला कधीही कमी लेखू नकोस. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या सोबत आहे. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. बाळा, तू जेवढं गमावलं आहे त्यापेक्षा जास्त तुला मिळणार आहे. फक्त आमच्यावर विश्वास ठेवून संयम ठेव, सगळं ठीक होईल. माऊली सांगतात, भूतकाळाचं दुःख नसावं, वर्तमान काळाचा अहंकार नसावा, भविष्यकाळाचा मोह नसावा. साधं स्वप्न जगावं, साधं सोपं जगावं आणि दिलखुश हसावं. राग आल्यावर रुसावं, पण झालं गेलं तिथल्या तिथे सोडावं.
भिवू नकोस, माझा आशीर्वाद तुझ्या नेहमी पाठीशी आहे. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा भक्ताचे ईश्वराकडे जाण्याचे मार्ग बंद होतात तेव्हा ईश्वर भक्ताकडे येतो. त्यामुळे तू कितीही दुःखात असलीस तरी घाबरू नको, मी सर्व ठीक करणार आहे. माऊली सांगता, कुणा वाचून कुणाचं काही चढत नाही, कोणतंच आणि कसलंच नाही, कारण सांभाळणारे आम्ही असतो. सहमत असाल तर जय gajanan नेहमी माझ्या पाठीशी राहा कमेंट करा. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, बऱ्याचदा मित्र कोण आणि शत्रू कोण हे आपल्या लक्षात येत नसतं. आपल्या भोवती आपले हित शत्रू असतात, त्यांना ओळखता यायला हवं. आपण जर त्यांच्या वरवरच्या बोलण्यावर विसंबून राहिलो तर ते आपल्याला महागात पडू शकतं. जर माझा भक्त शांत राहून सर्व काही सहन करत आहे तर लक्षात ठेवा, त्याच्या शांततेचं आणि विश्वासाचे उत्तर मी स्वतः देतोय. जर तुम्ही इतरांना प्रेम दिले तर देव एका क्षणात तुमचे संपूर्ण जीवन बदलू शकतो. तुटलेल्या जीवनात देव काय करू शकतो याबद्दल कधीही शंका घेऊ नका. लवकरच तुला या गोष्टीचा अनुभव येईल. बाळा, आम्हाला मानतोस ना, मग आमच्यावर विश्वास ठेव. तुझ्यासाठी जे सर्वोत्तम असेल ते मी तुला देईल. त्यासाठीच तर हा सगळा खेळ रचला आहे. तुम्ही तयार असाल तर होय माऊली, मी तयार आहे माऊलींना सांगा. भगवंताला प्रत्येक भक्त प्यारा असतो आणि जोपर्यंत भक्त दुःखी आहे तोपर्यंत भगवंत सेवा स्वीकारेल कशी? चिंता करू नको, सर्व ठीक होईल. तुम्ही देवावर जितका जास्त विश्वास ठेवता तितका तो तुम्हाला आश्चर्यचकित करतो. माऊली म्हणत आहे, क्षमा करण्याची वेळ आली आहे, राग सोडून द्या. तुम्हाला दुखापत सहन करण्याची गरज नाही. बाळ, जे तुझ्या भाग्यात लिहिलंय तेच घडणार. आणखीन एक आत्म्यासारखा सुंदर मार्गदर्शक कुणीच नसतो, हे ध्यानात ठेव. सगळं मिळणार, फक्त धीर हवा. तयार असला तर होय टाईप करा. माऊली सांगतात, आशा कधीही गमावू नका. जेव्हा तुम्हाला वाटते की ते संपले आहे तेव्हा देव तुम्हाला एक चमत्कार पाठवतो. धीर धरा, कारण काहीच कायम राहत नाही. काळ नक्कीच बदलतो.
बाळा, तू कशासाठी किती धीर धरला आहे हे मी जाणतो. तुझ्या संयमाचे फळ मिळेल यावर विश्वास ठेव. बाळा, आम्ही होतो, आम्ही आहोत आणि आम्ही असणार. तू फक्त विश्वास ठेव आणि आजच्या वेदनेपेक्षा जे उद्या साध्य होणार आहे त्यावर लक्ष ठेव. जगात कोणतीच गोष्ट विनाकारण घडत नसते. जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे मी असेन. लोक काय म्हणतील याचा विचार करत बसला तर आयुष्य जगायचं विसरून जाल. म्हणून नेहमी माऊलीच्या विचाराने चला, आयुष्य सुंदर होईल. तयार असाल तर आताचा व्हिडिओ लाईक करा. माऊली तुला सांगत आहे, अरे बाळा, प्रत्येक इच्छा लगेच पूर्ण होत नाही, वेळ लागतो. तू टेन्शन कशाला घेतं? मी आहे ना. मला चांगलं माहीत आहे तुला योग्य वेळी काय द्यायचं आहे. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. बाळा, अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गदर्शक दगड आहेत. नेहमी धैर्य ठेव आणि कधीच निराश होऊ नको, कारण ज्याने तुला लिहिले आहे तो या ब्रह्मांडाचा सर्वात मोठा लेखक आहे. खूप साऱ्या दुःखानंतर आता तुझ्या आयुष्यात नक्कीच सुखाचा क्षण येणार. बाळा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुझे जीवन इतके अद्भुत होईल की तुम्हाला नेहमीपेक्षा उंच उडण्यासाठी पंख मिळतील. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आताच आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. माझी नजर त्यांच्यावर नेहमी असते ज्यांचे माझ्यावर प्रेम आहे. तुझं इथून पुढचं आयुष्य खूप सुंदर, आनंदाचं असेल. एकटे जीवन जगणे कठीण आहे. भविष्यात काय आहे हे जाणून घेणे कठीण आहे आणि अयशस्वी होण्यासाठी भीतीदायक आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. प्रत्येकाची वेळ येते, फक्त वेळेसोबत संघर्ष करण्याची तयारी ठेवली पाहिजे. माऊली म्हणतात, जीवनात तुमचा कोणी कितीही तिरस्कार केला तरीही तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका, कारण चुलीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळा करू शकतो, पण आकाशाला काळं करण्याचं सामर्थ्य त्या धुरांमध्ये कधीही नसतं. माणूस चुकत असला की त्याला कळत नाही, पण आम्ही आहोत ना.
आमच्या संपर्कात यायला सुद्धा पुण्याई लागते आणि ती तुमची आहे. चमत्कार चमत्कार म्हणजे काय ग? अगं, स्वतःवर विश्वास असेल तर चमत्कार आपोआप घडतो. आम्ही फक्त आणि फक्त प्रयत्नांना बळ देण्याचे काम करतो. प्रत्येक प्रयत्नांना आमची साथ असेल. बाळा, काही गोष्टी तुझ्या हातात नाहीत, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ज्यावेळी काही गोष्टी तुझ्या हातात नसतात त्या माझ्यावर सोडून दे. एक वेळेस वेळ नक्कीच साथ सोडेल, पण मी नाही. घाबरू नको, मी तुझ्यासोबत आहे. तुमचा माऊलींवर विश्वास असेल तर होय माऊली, माझ्या पाठीशी नेहमी तुम्ही राहा. कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या भक्तीसागर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय gajanan.